जय शिवराय मित्रांनो, आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, तुम्ही पाहत आहात Aple Sarkar Aplya Yojna, महाराष्ट्रातील नंबर 1 चॅनल, यूट्यूब चॅनल. तर बघा, आता राज्यभरातील तमाम जे काही शेतकरी बांधव आहेत त्यांच्यासाठी अतिशय महत्त्वाची माहिती आहे, महत्त्वाची अपडेट आहे, दिलासादायक माहिती आहे. तर बघा, आता भावभावकी बांधावरून जो काय भावभावकीचा वाद असतो तो वाद फक्त किती रुपयामध्ये मिटणार आहे? फक्त 500 रुपयामध्ये वाद मिटणार आहे. तो कसा? तर बघा, त्यासाठी आता राज्य सरकारने, महायुती सरकारने आणि जे काय महसूल विभागाचे मंत्री आहेत चंद्रशेखर बावनकुळे यांनी अतिशय महत्त्वाचा असा मस्त निर्णय घेतलेला आहे शेतकऱ्यांसाठी. तो निर्णय काय आहे? तर बघा, आता फक्त 500 रुपयामध्ये शेतीची वाटणी होणार आहे. शेतीचं वाटप करण्यासाठी जो काय खर्च येतो तो फक्त किती रुपयामध्ये? 500 रुपयामध्ये मिटणार आहे. 500 रुपयासाठी त्यासाठी फक्त खर्च येणार आहे. 30,000, 10,000, 40,000, 50,000, 1 लाख एवढा खर्च येणार नाही. फक्त 500 रुपयामध्ये तो खर्च येणार आहे. आणि 500 रुपये तो असा बांधभावकीचा जो काय वाद आहे, भावकीचा वाद, तो आता मिटणार आहे. या संदर्भातला सरकारी निर्णय झालेला आहे. आणि महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे हे गेल्या काही दिवसापासून शेतकऱ्यासाठी चांगला निर्णय घेण्यासाठी आता कंबर त्यांनी खचलेली आहे आणि छान असा निर्णय ते शेतकऱ्यासाठी घेत आहेत. त्यामुळे आता जमिनीच्या वाटणी पत्राच्या दस्तास लागणारी नोंदणी फी माफ करण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतलेला आहे. यामुळे काय होणार आहे बघा, शेतकऱ्यावरचा जो काय आर्थिक भार आहे तो एकदम कमी होणार आहे. शेतकऱ्यांना जो काय त्रास होत होता तो कमी होणार आहे. त्याचा काय आहे, त्याचा नियमसुद्धा तसा आहे की बघा, महाराष्ट्र जमीन महसूल संहिता 1966च्या कलम 85 नुसार शेत जमिनीचे वाटप करताना मोजणी व वाटपाच्या दस्तास मुद्रांक शुल्क आणि नोंदणी शुल्क द्यावं लागायचं. तर शेत जमिनीच्या वाटप पत्रास मुद्रांक शुल्काचा दर नाममात्र आहे, मात्र नोंदणी शुल्काच्या बाबतीत सवलत काहीच नाही. त्यामुळे आता मुद्रांक शुल्कापेक्षा नोंदणी शुल्क अधिक असल्यामुळे अनेक शेतकरी दस्ताची नोंदणी करत नाहीत, जास्त फी असल्यामुळे. त्यामुळे नोंदणी न केल्यामुळे भविष्यात शेतजमिनीवर वाद निर्माण झाल्यास त्याचा शेतकऱ्यांना आणि त्याच्या कुटुंबांना नाहक त्रास सहन करावा लागतो आणि त्यातूनच बांधभावकीचा वाद निर्माण होतो. डोकं फोड, गोळ्या घाल, डोळ्यात चटणी टाक, खून, हत्या कर असले प्रकार शेताच्या वादावरून होतात, बांधभावकीच्या वादावरून <clears throat> होत असतात. त्यामुळे आता हे जे सगळे काय भावकीचा वाद आहे तो फक्त 500 रुपयामध्ये मिटणार आहे. जमिनीची आता वाटप करतानाच ती 500 रुपये खर्च येणार आहे आणि त्याच्यामध्ये जे काही शुल्क आहे, नोंदणीचे शुल्क, ते आता माफ करण्यात आलेलं आहे.
सोबतच आता आम्ही एक निर्णय घेतलेला आहे, 200 रुपयामध्ये एका परिवारातील सर्व शेतकऱ्यांची शेतीची वाटणी करून द्यायची.
200 रुपये पोट हिस्सा. ह्या पोट हिस्साला मोजण्याकरता खूप मोठा पैसा द्यावा लागत होता, म्हणून शेतकरी भावाभावामध्ये भांडणं सुरू होते. आता पोट हिस्सा मोजता येईल आणि लगेचच आता आपण 500 रुपयामध्ये संपूर्ण वाटणी जी शेतकऱ्यांची राहतील, परिवाराची वाटणी म्हणजे भाऊ, बहीण, आई, आई वडील यांना एखादी प्रॉपर्टी वाटायची असेल, शेती वाटायची असेल तर 500 रुपयाच्या मध्ये आम्ही त्यांची रजिस्ट्री करून देऊ. संपूर्ण शेतीची जेवढे वाटणी होतील त्या वाटण्याला जवळपास 1 लाख 2 लक्ष खर्च यायचा, म्हणून वाटणी रजिस्टर करायची नाही, साध्या स्टॅम्प पेपरवर वाटणी करायचे आणि त्याचे वाद तयार व्हायचे. पण आता मात्र एक वाटणीपत्र जे 500 रुपयात रजिस्टर होईल, आयुष्यभराचे भावाभावाचे वाद होणार नाही, बहिणीचे वाद होणार नाही, असाही निर्णय महसूल खात्याने घेतला आहे. आणि पुढच्या काळात आम्ही विचार करतो आहे की राज्यामध्ये जो महत्वाचा तुकडेबंदी कायदा आहे, छोटे छोटे तुकड्यावर बंदी टाकलेली आहे, त्यामुळे मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी सातबारा लोकांचे तयार होत नाही, कारण छोटा तुकडा घेतला तर सातबारा व्हावा लागतो, पण तो होत नाही, कारण तुकडेबंदी कायदा राज्यामध्ये. मी माननीय मुख्यमंत्री चर्चा करणार आहे, या राज्यातला तुकडेबंदी कायदा हा रद्द करून सर्वच शेतकऱ्यांना, सर्वच घरमालकांना त्याच्या घरांचं स्वामित्व मिळालं पाहिजे, याचाही विचार आम्ही करतो आहे. अजून निर्णय झाला नाही, पण तुकडेबंदी कायदा रद्द करावा अशी मागणी या राज्याच्या जनतेकडनं येत आहे. लवकरच याचा विचार राज्य सरकार करणार आहे.